ती समाजाची आहे ना कोणत्या नेत्याच्या समर्थकाची. आणि जिथं समाज असतो तिथं नेता कितीही मोठा असला, त्याच्याकडे कोणतंही पद असलं, तो कितीही जागीरदार असला, तरी जोपर्यंत समाजाच्या लाईनीत बसत नाही तोपर्यंत समाज एक सूत्रीपणे पुढे जाणार नाही. आणि आतापर्यंत आपण हेच प्रत्येक मिटिंगला केले, अनेक मिटिंग आपण आयोजित केल्या, परंतु प्रत्येक मिटिंगला प्रत्येकाने भाषणं केली, प्रत्येकाने सूचना दिल्या, प्रत्येकाने ऐकल्या आणि निर्णय घ्यायचं राहिलं. हा आतापर्यंत आपल्या सगळ्यांचा अनुभव आहे. आणि म्हणून आता एवढ्या लांबून लोक येत असतात, समाजाचे कार्यकर्ते खूप लांबून आपला स्वतःचा वेळ, पैसा सगळं घालून केवळ माझ्या जातीची बैठक आहे आणि काहीतरी निर्णय होणार आहे म्हणून सगळं काम धंदा सगळं सोडून इथं येतात आणि आपण मात्र टाइमपास सारखं कुठंतरी दिशा भरकटवण्यासारख्या गोष्टी करतो आणि म्हणून आपल्या मिटिंगा सुद्धा यशस्वी होत नाही. हा सुद्धा आपला कुठंतरी वीक पॉइंट आहे. आपण त्याचं सुद्धा कुठंतरी चिंतन, ज्याला निर्णयाकडे दिशाच नेता येत नाही त्यांनी उठून भाषण सुद्धा करू नये. काय फरक पडतो एखाद्या मीटिंगमध्ये ऐकलं म्हणून? काय फरक पडतो एखाद्या मीटिंगमध्ये चार दोन लोकच बोलली म्हणून? पण आपल्या सगळ्यांनाच बोलायचंय, सगळ्यांनाच पुढारी व्हायचंय आणि पुढच्यापेक्षा माझीच संकल्पना मोठी, ही जी भावना आपल्या मनामध्ये आहे ना, म्हणून कोणच कोणाचं ऐकायला तयार नाही. म्हणून माझी नम्रतेची विनंती की आता कोळेकर अण्णांनी खूप चांगल्या पद्धतीने एक दिशा देण्याचा प्रयत्न केलेला आहे की बहिष्कार टाकून आपण आपला हसू करून घेऊ, कारण आपलं संघटन राज्यामध्ये गावागावापर्यंत पोहोचलेलं नाही की त्याला मतदानावर बहिष्कार आहे ही सांगण्यापर्यंत आपला कार्यकर्ता तिथं जाऊ शकत नाही. म्हणून आपण 48 लोकसभेच्या ज्या मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जर तर आपली ताकद नसेल ते मतदारसंघ वगळले तरी काय हरकत नसावी असं मी माझं मत मानतोय. जिथं आपला मतदान संख्येचा बेल्ट आहे, जिथं आपण 2-3 लाख मतं घेऊ शकतो असे सिलेक्टेड मतदारसंघ निवडून बाकीच्या राहिलेल्या मतदारसंघामध्ये सोडून जिथं ताकद आहे तिथं उमेदवार आपण देऊ आणि एक मत आरक्षणाला, एक मत आरक्षणाला या भूमिकेतून आपण आपले उमेदवार करू आणि आंदोलनच त्याला आपण आंदोलनाचं स्वरूप देऊ. हीच आपलं आंदोलन. आपण लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये एक मत आरक्षणाची चळवळ उभी करू आणि त्या माणसाला प्रचाराच्या माध्यमातून गावागावामध्ये पोहोचवण्याचा आणि हीच आपलं आंदोलन असावं असं मला वाटतं. एक मत एक वोट ही संकल्पना घेऊन जर धनगर समाज या महाराष्ट्रामध्ये गेला तर महाराष्ट्रातले सध्या राजकीय परिस्थिती खूप वेगळी आहे. आणि तगडे उमेदवार आहेत, तिथं नाना पाटलांसारखे उमेदवार आहेत, जानकर साहेबांसारखे उमेदवार आहेत, बारामती असेल, माढा असेल, नांदेड असेल. नाना पाटील तुम्ही तयार नसला तर मी तयार. पण आपल्याला मित्रांनो खूप आपली चेष्टा झालेली समाजामध्ये. जे समाज अत्यंत छोटे ते सुद्धा खूप पुढे गेले केवळ बुद्धीच्या जोरावरती. आणि आपण संघटित होऊन जर निवडणुकच ही सगळी प्रकार पक्ष जे आहेत ते फक्त मताच्या राजकारणाला भिडतात, दुसऱ्या कोणत्याही राजकारणालाही घाबरत नाही. तुमचा कितीही मोठा मेळावा घ्या, कितीही मोठं आंदोलन घ्या, ते आंदोलन शांत करण्याची त्यांच्यात ताकद आहे. कारण आपल्या लोकांना आरक्षणापेक्षा राजकारण जास्त आवडतं आणि जो राजकारणात आहे त्याच्याच जवळ आपली लोक जात असतात. म्हणून राजकारणाचंच आंदोलनाचं स्वरूप द्या आणि लोकसभेला तयार राहा, एवढीच त्या भूमिका तुम्हाला.
यानंतर दीपक कोराडे साहेब आपले दोन, बाळासाहेब किसवे, लातूर, 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करतील.